मराठी सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता नमस्कार काल आमचे सहकारी मित्र मान्य संभाजी पाटील ग्रामपंचायत सदस्य यांनी बेडग मुसुई रस्त्याविषयी आपल्याच मीडियाच्या माध्यमातून एक बैठ दिली होती ती मी काल बघितली मला एवढंच सांगायचं आहे सा बेडकच्या जनतेला की बेडग मुसुई रस्ता हयात मला वाटते वीस पंचवीस वर्षे झाली हा रस्ता एकदा एकदम खड्डेमय होता आणि रस्ता फक्त डांबरी तीन मीटरनं आणि रुंदी काहीच नव्हती रस्त्याची पण आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माने सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून हा रस्ता रुंदी त्याची साडेपाच मीटरनं म्हणजे सांगली जिल्ह्यात विशेष बाब म्हणून एकच रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेतून एवढ्या रुंदीचा रस्ता आपल्याला मंजुरी मिळालेली आहे आणि ह्या रस्त्याला जवळ दहा कोटी रुपये मान्य नामदास सुजाऊ खडे यांच्या माध्यमातून मंजूर झालेले आहेत आणि त्याचं काम अजून सुरू आहे पूर्ण काम झालेलं नाही पण या काही महिन्यात एक महिना दोन महिने जर पाऊस पाऊस भरपूर आहे या पावसामुळं काही ठिकाणी त्या रस्त्यावर खड्डे पडले हे मान्य आहे ह्या रस्त्यासाठी सुद्धा मी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे शाखा अभियंता वरिष्ठ अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टदार चंद्रकांत ललोडे साहेब यांच्यावर कॉन्टॅक्ट करून हा रस्ता व्यवस्थित करून घ्यावा असे मी त्यांना सूचना दिल्या होत्या ते त्याप्रमाणे त्यांचं काम सुरू आहे त्यांनीसुद्धा मला सांगितलं एक महिन्यापूर्वीच त्यांच्यावर माझी चर्चा झाली पंधरा दिवसापूर्वी मी चर्चा झाली की पाऊस भरपूर आहे आणि ह्या पावसामुळं ते खड्डे पडलेले आहेत आणि तो जो दर्जा आहे रस्त्याचा तो प्रमाणे नक्कीच आम्ही करून देऊ त्यात कोणतीही आहे हे होणार नाही आणि हा रस्ता व्यवस्थितच होणार आणि ह्या रस्त्यासाठी जवळ चोवीस महिने देखभाल दुरुस्तीची देखभाल दुरुस्ती असते त्यामुळे चोवीस महिन्यात जर काही झालं तर ते कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी त्यांच्याकडून हा रस्ता आणि पूर्ण होणार पण काही लोक आता इलेक्शन तोंडावर आलेले आहे त्यामुळं आपल्या नेत्यांना खुश करण्यासाठी म्हणून काहीतरी बाईट द्यायची आणि पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यावर आरोप करायचे हयात ह्या भागात आतापर्यंत चाळीस पन्नास वर्षात जिमडी कामं झाली नाहीत मी आतापर्यंत कधी बाईट दिली नाही म्हणजे कोण काय भरपूर बोलतात काय बोलतात पण आपण काम करत राहतोय पण एवढी कामं माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून बेडक गावात नव्हत मिरज तालुक्यात भरपूर झाले आहेत आणि ते जनमानसाला माहिती आहे फक्त काम केलं काम करणाऱ्यांच्या चुका दिसतात काम न करणाऱ्यांची कोणतीही चूक दिसत नाही त्यामुळे काम करत राहायचं आहे चूक होत राहते चूक दुरुस्ती करायला पण आपणच असतो त्यामुळं काही कुठली लोकांची समस्या किंवा लोकांची अडचण यात कोणतीच नाही फक्त इलेक्शन आलेत आपल्या वरिष्ठ नेत्यांना खुश कसं करायचं मी कसं कामात आहे दाखवायचं ह्या पद्धतीनं काही लोकांचं काम सुरू असतंय असू देत मला तेच बी देणे नाही पण मला एवढंच सांगायचं आहे सा हा बेडक मसुली रस्ता जवळजवळ याला दहा कोटी रुपये विशेष बाब म्हणून हा रस्ता मान्य पालकमंत्री सुरेश भूखाडे यांनी मंजूर केले आहेत त्याबद्दल मी त्यांना पुनश्च एकदा आभार मानतो बेडगावच्या वतीनं आणि अशा बाईट देण्यापेक्षा आपण एक पदाधिकारी आहे त्यामुळं आपण त्यांना वाघवोरी साहेब असू द्यात किंवा जे काम कोण घेतलंय कॉन्ट्रॅक्टर त्यांची त्यांची चांगली सलगी आहे प्रत्येक गोष्टीला त्यांच्याविषयी जातात वाघवोरी साहेबांना भेटतात मग तिथं जाऊन तक्रार करण्यापेक्षा बैठ देऊन किंवा लोकांना सांगून यात काय तथ्य नाही आहे कामच आपण मनापासून करायचं झालं तर कुठल्याही माध्यमातून करता येतं पण अधिकाऱ्यांनासुद्धा तुम्ही सांगू शकता आणि ते काम त्यांना सांगितलं काय वेळवेळी ते काम पूर्ण करण्यात येईल म्हणून पण कुठला तर उद्देश ठेवून आणि मेरज तालुक्यात अशी परिस्थिती आहे अशी परिस्थिती काय नाही कुठं तर कुठं तर प्रॉब्लेम होतात पण काम करणाऱ्या माणसापाशीच प्रॉब्लेम होतात त्यामुळं असं काही विषय नाही आहे भरपूर कामंभोवनी हो या मेरज तालुक्यात मेरज मतदारसंघात केलेली आहे त्यात आत्ता इथून कोणी करणार पण नाही आणि केलं पण नाही